नमस्कार, आपण पाहत आहात विश्वात्मक लोकस्वामी वार्ता न्यूज.
नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू जनजागृती समिती महाराष्ट्र छत्तीसगड संघटक. संपूर्ण देशभरामध्ये सध्या ऑनलाईन गेम, जुगार आणि वेगवेगळ्या प्रकारचे ॲप्स जे आहेत, या ॲप्सच्या माध्यमातून अनेक युवकांचं, तरुणांचं जीवन उद्ध्वस्त होत आहे. अनेक तरुणांनी आत्महत्या केलेल्या आहेत आणि याचा परिणाम सामाजिक जीवनावर देखील होतो आहे. या ज्या ऑनलाईन गेमिंग कंपन्या आहेत, ॲप्स आहेत, याच्या माध्यमातून सरकारचे जवळजवळ पंचावन्न हजार कोटी रुपयांचा जी एस टी यांनी बुडवलेला आहे, दिलेला नाही. आणि काही राज्यांमध्ये या प्रकारचं जे का-, कायदा आहे याच्या विरोधामधला, आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल, या ठिकाणी बनवलाय, परंतु तो अपूर्ण आहे. त्यामुळं हिंदू जनजागृती समितीच्या सुराज्य अभियानच्या वतीने गोव्याचे मुख्यमंत्री आहेत आणि छत्तीसगडचे मुख्यमंत्री आहेत, यांना आम्ही भेटून एक निवेदन दिलेलं आहे की या दोन, दोन्ही राज्यांनी केंद्र सरकारला एक ठराव पाठवावा दोनशे बावन्न आर्टिकल दोनशे बावन्नच्या अंतर्गत आणि सरकारकडे मागणी करावी. दोन राज्यांचा प्रस्ताव आल्यावर संपूर्ण देशभरामध्ये हा कायदा होऊ शकतो आणि युवकांचं, लोकांचं जीवन उद्ध्वस्त होण्यापासून वाचू शकतं. हीच मागणी आम्ही या ठिकाणी करतो. या ऑनलाईन गेमिंगमध्ये, या जुगारामध्ये त्या ठिकाणी त्यांना पैसे मिळण्याचं प्रमाण अगदी zero point zero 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 one एवढं कमी असतं. या ठिकाणी अनेक लोक त्याच्यामध्ये सहभागी होतात, कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होतात. त्यामुळं केंद्र सरकारने याच्याकडे लक्ष देऊन दोन्ही राज्यांनी जो प्रस्ताव पाठवणार आहेत त्या राज्यांच्या प्रस्तावावरती विचार करून कायदा बनवावा, ही मागणी सुराज्य अभियानकडनं आम्ही करतो आहोत. नमस्कार.